आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आज अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायांचा सागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ उमटल्याचं आज दिसून आलं. सकाळी साडेआठ वाजता सामूहिक बुद्धवंदना घेऊन भीम अनुयायांनी रांगेत उभं राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे यांच्या हस्ते पंचरंगी ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. तर समता सैनिक दलाच्या वतीनं मराठवाडा प्रमुख मेजर जनरल आनंदा भेरजे यांनी मानवंदना दिली. यावेळी पूज्य भंते पी धम्मानंद, भंते धम्मपाल, भंते एस संघमित्र यांनी त्रिशरण पंचशील दिलं. यावेळी डी आय खेडकर, बाबासाहेब धबाले यांनी त्रिरत्न वंदना परित्राण पाठ गाथा घेतली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बौद्धाचार्य अतुल वराटे यांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज अभिवादन करण्यासाठी रेकॉर्ड ब्रेक गर्दी उसळल्याचं दिसून आलं.
संघं वंदामि सर्वदा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
भारताला विश्वगुरू बनवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा निवडून द्यायचं जनतेनं ठरवलं आहे. महादेव जानकरांना मतदान करून मोदींचे हात बळकट करण्याची संधी परभणीकरांना या निमित्तानं उपलब्ध झाली असल्याचं मत कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी व्यक्त केलं. महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ शहरातल्या डॉक्टर, वकील व व्यापाऱ्यांचा संवाद मेळावा अक्षदा मंगल कार्यालयात आज संपन्न झाला. यावेळी उमेदवार महादेव जानकर, आमदार अर्जुन खोतकर, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार बाबाजानी दुरानी, माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार मोहन फड, माजी आमदार मधुसूदन केंद्रे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर, माजी महापौर प्रताप देशमुख, माजी आमदार हरिभाऊ लहाने, विजय वरपुडकर, डॉक्टर केदार खटिंग, आनंद भरोसे, राजेश देशमुख, व्यंकटराव शिंदे, प्रवीण देशमुख, माधव कदम आदींची उपस्थिती होती. यावेळी शहरातील व्यापारी, त्याचबरोबर डॉक्टर आणि वकील आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त परभणीतल्या विविध भागांमधून जयंतीनिमित्त भव्य अशा मिरवणुका काढण्यात आल्या.
शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यानंतर आल्यानंतर या मिरवणुका विसर्जित करण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य अशी तैलचित्र असलेली ट्रक, ट्रॅक्टर आदी वाहनं या मिरवणुकीत सहभागी झाली होती. तर काही जयंती मंडळांनी सजीव देखावे सादर केले. या मिरवणुकांमध्ये हजारोंच्या संख्येनं बौद्ध बांधव सहभागी झाले होते. युवक युवती, महिला व पुरुषांची गर्दी दिसून आली. या मिरवणुकीदरम्यान विविध पक्ष संघटनांच्या वतीनं सहभागी झालेल्या बांधवांना नाश्ता, शीतपेय, पाणी, चहा, बिस्किटं आदींचे वाटप करण्यात आलं. तर डीजेच्या तालावर युवा वर्गानं चांगला ठेका धरल्याचं दिसून आलं.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आज जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, गणेश शिंदे यांच्यासह अनुयायी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी गावडे यांनी उपस्थित अनुयायांना मतदानाची शपथ दिली. तर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मतदानविषयक जनजागृतीसाठी सेल्फी पॉईंट तसंच स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. यावेळी उपस्थित नागरिकांनी आपले सेल्फी काढले तर अनेकांनी स्वाक्षरी अभियानामध्ये सहभाग नोंदविला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आज उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना श्रीमती संगीता चव्हाण यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी जिल्हा पुनर्वसन अधिकारी श्रीमती संतोषी देवकुळे, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर, दत्ता गिनगिने, पठाण आबेद खान, प्रशांत हसुरीकर, दिलीप डहाळे, प्रकाश ठाकरे यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं पूर्णा शहरातल्या पारधी समाजाच्या वस्तीवर म्हणजेच पालावर अनोख्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करून अभिवादन करण्यात आलं. आज जगभरात बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात येते. डीजे, बॅनर, ढोलताशे या प्रचलित पद्धतीनं महामानवाची जयंती साजरी न करता अजूनही समाजाच्या मुख्य प्रवाहापासून कोसोदूर असलेल्या व आपल्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणाऱ्या पारधी समाजाच्या वस्तीवर जाऊन प्रहार जनशक्ती पक्षानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली. यापूर्वी प्रहारच्या वतीनं पूर्णा तालुक्यातल्या पस्तीस पारधी समाजाच्या लोकांना त्यांच्या हक्काचं मतदार कार्ड, रेशन कार्ड व आधार कार्ड काढून देण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित सर्वांच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं पालावरील सर्वांसाठी अल्पोपहार देण्यात आला.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या विद्यार्थी कल्याण अधिकारी कार्यालयाच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आज साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते पूजन करून अभिवादन करण्यात आलं. भंते संघरत्न यांच्याद्वारे वंदना घेण्यात आली. व्यासपीठावर शिक्षण संचालक डॉक्टर उदय घोडके, विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर धर्मराज गोखले, संशोधन संचालक डॉक्टर खिजर बेग, संशोधन संचालक डॉक्टर देवराव देवसरकर, कुलसचिव Prabha Kale, doctor Syed Ismail, doctor Jaya Bangale, doctor Rajesh Kshirsagar, doctor Gajendra Londhe, doctor Vishwanath Khandare, doctor P R Jhamar आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचं शासकीय वसतिगृह इथं अभिवादन कार्यक्रम आज संपन्न झाला. यावेळी समाजसेवक अनिल लाटे, जामकर विद्यालयाचे शिक्षक सिद्धार्थ डोंगराव, रमेश लोखंडे, बाबासाहेब मोरे, रवी खरात, रामदास घोंगडे आदींची उपस्थिती होती. यावेळी सिद्धार्थ डोंगराव यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सरकारी दवाखान्यात आज अन्नदान वाटप करण्यात आलं. त्यानंतर बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र शाखा क्रमांक तीन, जुना पेडगाव रोड, परभणी इथं अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी डॉक्टर गोविंद कामठे, नितीन जाधव, सोमेश्वर लाहोरकर, वजाहत अली खान आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
नांदापूर इथं शिवैक्य रंगराव लांडगे यांच्या तेविसाव्या पुण्यस्मरणानिमित्त शिवकीर्तन वेदांताचार्य युवा संत एकशे आठ सद्गुरू श्री दिगंबर शिवाचार्य महाराज थोरलामठ संस्थान वसमत यांनी समाज प्रबोधन शिवकीर्तन केलं. यावेळी त्यांनी भूमिदान, धनदान आणि मतदान पात्र व्यक्तीलाच करावं आणि लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावावा व पात्र उमेदवारांना आपल्या सत्सद्विवेकबुद्धीनं मतदान करावं असं आवाहन केलं. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मदन लांडगे यांनी आपल्या वडिलांच्या तेविसाव्या पुण्यस्मरणानिमित्त शिवकीर्तन व गाव जेवणाचं आयोजन केलं होतं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना परभणी इथं अभिवादन करून सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासमवेत आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार मेघना बोर्डीकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर, माजी महापौर प्रताप देशमुख, सुरेश काळे, अक्षय जगताप आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व दिव्यांग संघटनांच्या वतीनं भव्य अशी रॅली काढून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. या दिव्यांग बांधवांनी आपापल्या ट्रायसायकलद्वारे या रॅलीमध्ये सहभागी होत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलंय. ढोल ताशाच्या गजरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीकडे सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
सेलूच्या भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या शाखेत आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी संतोष कोडगीरकर, शमशुद्दीन शेख, श्रीपती जगताप, श्रीकृष्ण बोराडे, राजकुमार नाईकवाडे, दामोदर काकडे, बाबासाहेब जगदाळे, अरुण साळवे, शंकर जीवने आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील अपक्ष उमेदवार समीर दुधगावकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी आपला जाहीरनामा घोषित केला आहे. मराठा, धनगर, मुस्लिम समाज आरक्षण तसंच कृषी क्षेत्रातील बळकटीकरण, नोकरी आहे पण युवा वर्ग, महिला अशा विविध विषयांना समृद्ध करणारा आणि भारतीय संविधानाचं रक्षण करण्यास कटिबद्ध असणारा जाहीरनामा अपक्ष उमेदवार समीर दुधगावकर यांनी आज चौदा एप्रिल रोजी प्रसिद्ध केला आहे. या निवडणुकीमध्ये समीर दुधगावकर हे अपक्ष म्हणून निवडणूक लढत असून त्यांनी आज आपली जाहीरनाम्याद्वारे भूमिका स्पष्ट केली आहे. या प्रसंगी माजी मंत्री गणेशराव दुधगावकर, व्यंकटेश काळे, धाराजी भुसारे, भानुदास शिंदे, दादाराव काळे, शेषराव मोहिते, विजय राऊत आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.